गिरणा माता की, गिरणा माता की. पोरेसले पोरी भेटतीत नाही सरपंच.
असो कोल्हा असो. धन्यवाद.
नार पार गिरणा खोरे बचाव समितीची गिरणा ड्याम येथे निर्धार बैठक संपन्न झाली. सरकार जर नार पार प्रकल्पावर संवेदनशील होत नसेल तर आक्रमकपणे रचनात्मक आंदोलन पुढे कसे घेऊन जायचे यावर माजी खासदार उन्मेष पाटील यांच्या नेतृत्वाखाली सखोल चर्चा व पुढील नियोजनासाठी या निर्धार बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते.
आज नार पार गिरणा या खोऱ्याच्या साठी संघर्ष समिती बचाव समितीच्या माध्यमातून अगदी कल्याण डोंबिवलीतल्या खानदेशाच्या सुपुत्रापासून तर धरणगाव एरंडोल पर्यंत, तर कसमादेच्या आमचा कळवण मालेगाव देवळापासून तर भडगाव पाचोरा पारवा चाळीसगाव पर्यंतच्या पंचक्रोशीतल्या या खानदेशातल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये निर्धार बैठक घेण्यात आली, जी गिरणा डॅम जे खानदेशातलं सगळ्यात मोठं 22 TMCचं धरण आहे त्या ठिकाणी बैठक घेण्यात आली. या निर्धार बैठकीमध्ये निर्धार करण्यात आला आहे की जर सरकार संवेदनशील न होता असंवेदनशीलपणे गिरणा खोऱ्याकडे बघत असेल तर आक्रमकपणे आपण रचनात्मक आंदोलन पुढे नेलं पाहिजे. आणि म्हणून आम्हाला 9.5 TMC पाणी केवळ या गिरणा खोऱ्याला दुरुपयोग करून त्या ठिकाणी गिरण्याची तहान भागणार नाही. अतितुटीचं गिरणा खोऱ्याला आमच्या हक्काचं जे तुम्ही गुजरातला देतायत, जे गोदावरी खोऱ्याला पुरवतायत, आम्हाला इतर कोणाला देण्याबद्दल आक्षेप नाही, परंतु आमचं हक्काचं पाणी आम्हाला किमान 30 TMC पाणी आम्हाला गिरणा खोऱ्याला मिळालं पाहिजे, ही आमची पहिली मागणी त्या ठिकाणी आहे. नंबर 2, ही मागणी देत असताना केवळ दुरुपयोग करून कोणी राजकारण करत असेल तर ते अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. केंद्र सरकारच्या PMKSY प्रधानमंत्री कृषी सिंचाई किंवा AIBP accelerated irrigation beneficiary programme किंवा पर ड्रॉप मोर क्रॉप सारख्या एका केंद्राच्या एक विशिष्ट योजनेमध्ये याचा समावेश झाला पाहिजे. स्टिप्युलेटेड टाइम बाउंड हा प्रकल्प झाला पाहिजे. ही आमची दुसरी मागणी त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून त्यासाठी आज आम्ही निर्धार केला आहे, गणेश उत्सव 7 सप्टेंबर ते दुर्गा मातेचा त्या ठिकाणी समारोपापर्यंत ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आम्ही जवळजवळ 300 गावामध्ये गाव समित्या तयार करणार. 25 तालुके जे प्रत्यक्ष ज्यामध्ये त्या तालुक्याच्या तालुका समिती तयार करणार. या पलीकडे ज्या ठिकाणी खानदेशचा दणका देऊ शकतो अशा खानदेशच्या त्या ठिकाणी कल्याण, ठाणे, डोंबिवली यामध्ये खानदेश सभा पहिली घेण्यात येईल. 2, पिंपरी चिंचवड, निगडी, पुणे या परिसरात दुसरी खानदेशची सभा घेण्यात येईल. 3 ही नाशिक, ज्यामध्ये कसमादे खानदेशचा दबदबा आहे, त्या नाशिकच्या त्रिमूर्तीनगर सिडको परिसरात तिसरी सभा घेण्यात येईल. आणि 4 ज्या सुरतमध्ये खानदेशांच्या मतांवर आणि मनावर राजकारण करतात, खानदेशचं पाणी पळून आमच्या लोकांना बिगारी आणि त्या ठिकाणी ज्या पद्धतीने खानदेशाच्या बळावर राजकारण करून टाळूवरचं लोणी काढलं जातं ते सहन करू देणार नाही. म्हणून खानदेशाच्या सभा सुरतमध्ये चौथी सभा होईल. या 4 सभेसोबत 40 पाणी परिषदा, केमचा डोंगर जिथे गिरणेचा उगम झालाय तिथून ते गिरणा डॅम या टप्प्यात काही पाणी परिषदा आणि गिरणा डॅम ते रामेश्वर जिथे तापी आणि गिरणेचा संगम होतो त्या टप्प्यात अशा एकूण पाणी परिषदा घेऊन या आंदोलनाच्या साठी लोक चळवळ, जल चळवळ, जल है तो कल है, पाण्याचं महत्व सांगत मन्याड, चनकापूर किंवा कसमादेतले सर्व उजव्या डाव्या कालव्या खोऱ्यातले शेतकरी असतील, मग गिरणा डावा कालवा, निम्न गिरणा कालवा, जामदा डावा उजवा कालवा, मन्याडचा खोरा असेल, या सगळ्यांना सोबत घेऊन अगदी आता नूतन आजंग सारख्या किंवा नवीन जे काही नियोजित स्थिरीकरणाचे प्रकल्प आहेत त्या खोऱ्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना, शेवटी निम्न तापीच्या तापी खोऱ्यातले शेतकरी असतील, या सगळ्यांना सोबत घेऊन ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत प्रचार प्रसार आणि जल चळवळ पाणी परिषदा घेऊन जर सरकारने तोपर्यंत काही ठोस पावलं टाकली नाही तर ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यानंतर खानदेश जाम केला जाईल. गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश या कोणत्याही राज्याला खानदेशातून प्रवास करता येणार नाही. खानदेश जाम केला जाईल. त्या ठिकाणी शेकोट्या करून ज्या पद्धतीने रावणाचं दहन ऑक्टोबरमध्ये होतं दसऱ्यामध्ये, त्या पद्धतीने आधुनिक रावणाचं दहन केलं जाईल. या इंग्रज रूपी ज्या पद्धतीने छत्रपतींनी सुरतेवर छापा घालून स्वराज्याची प्रेरणा घेतली त्या पद्धतीने सुरतमध्ये जाऊ, तिथे खानदेश सभा घेऊ आणि या नार पार गिरणेला राजकारणाच्या पलीकडे जशी आई उपवास करताना मातेला डोळ्यापुढे ठेवून पवित्र भावनेने उपवास करते, त्या भावनेने गिरणा ही केवळ नदी नाही तर ती आमची माता आहे, आमची वरदायिनी आमची ती आहे. आणि त्या मातेला त्या ठिकाणी डोळ्यापुढे ठेवून त्या जलपूजन आज आम्ही करून आज त्या ठिकाणी आम्ही निर्धार करतोय की तेवढ्याच पवित्र भावनेने हे आंदोलन खानदेशासाठी पुढे नेण्याचा निर्धार आज आम्ही केला.